ही घटना आहे दिल्लीतील विकासपूर आणि पिरागडी भागातील आहे, जिथे 2 दिवसापूर्वी एका व्यक्तीने रियाची आई ज्योती यांना भर रस्त्यावर गोळ्या झाडल्या होत्या. पुढे काय होतं बघा. त्याबद्दल तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. दिल्लीत संध्याकाळी 7:30च्या सुमारास गर्दीच्या ठिकाणी एका महिलेची हत्या करण्यात आली. मात्र मारेकऱ्याचा पत्ता लागला नाही. महिलेची पर्स आणि मोबाईल ही घटनास्थळी पडून होता. त्यामुळे ज्योतीची हत्या दरोडेच्या उद्देशाने झाली असावी असं म्हणता येणार नाही. मात्र अद्याप ज्योतीच्या स्कूटीचा शोध लागलेला नाही. ज्योतीचा पती दीपक प्लॅस्टिकच्या कारखान्यात काम करत तो. 3 अपत्य असल्याने घरखर्च चालवण्यात अडचण येत होत्या. मुलांच्या चांगल्या संगोपनासाठी आणि शिक्षणासाठी ज्योतीने पतीला मदत करण्याचा निर्णय घेतला होता. अवघ्या काही महिन्यापूर्वी तिने फ्लिपकार्टमध्ये डिलिव्हरी एजंट म्हणून नोकरी सुरू केली. आता घरची परिस्थिती चांगली होईल, मुलांना त्रास होणार नाही या आशेवर होत्या. 7 वाजेपर्यंत ज्योतीने मुलीला फोन केला, तोपर्यंत सर्व ठीक होते. मग काही वेळात काय झाले की ज्योतीला गोळी मारली. 3 मुलांच्या आईचे कोण शत्रू होते का? मुलांचे अश्रू थांबत नाही. त्यांच्या आईने कोणाचे काय बिघडवलं होतं हे त्यांना समजत नाही. कुटुंबियाच्या म्हणण्यानुसार ज्योती किंवा तिच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे कोणाशीही भांडण किंवा वैर नव्हते. ज्योती त्यांच्या लहान कुटुंबात खूप आनंदी होत्या. छोटे छोटे क्षण आनंदाने साजरे करत होते. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार ज्योतीचा कोणाशीही संबंध नव्हता. मग तिची हत्या का झाली हा प्रश्न पडलेला आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केलेला आहे. रियाची एक लहान बहीण आणि लहान भाऊ देखील घरी आईची वाट पाहत होते. तेवढ्यात रियाचा फोन वाजतो. रियाने फोन उचलताच एक अनोळखी व्यक्ती तिला सांगते की तुझ्या आईला कोणीतरी गोळी मारलेली आहे. हे शब्द रियाच्या कानात घुमतात. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तोंडातून शब्दच निघत नव्हते. तर असा प्रश्न पडलेला आहे की कोणाशीही वैर नसताना असं कसं घडू शकतं?